दुसरा श्रावणी सोमवार. आता ह्याचं धान्य आहे, शिवामूठ वाहण्यासाठी धान्य आहे तीळ, पांढरे तीळ. जे कोण शिवामूठ वाहत असतील, ज्यांना शक्य असेल तर तुम्ही एकतर मंदिरात जाऊन वाहू शकता किंवा घरी तुमची पिंडी असेल शंकराची, महादेवाची पिंडी असेल, तिकडेही तुम्ही वाहू शकता, तुम्हाला शक्य असेल ते. दुसऱ्या सोमवार आहे, दुसऱ्या श्रावणी सोमवारचं जे धान्य आहे ते ते आहे पांढरे तीळ. तीळ काळे नाही, पांढरे घ्यायचे. आता काहींचं असं म्हणणं आहे की गेल्या सोमवारी त्यांच्या लक्षात नाही आलं, पण त्यांना आता हे सुरुवात करायची आहे, तर तुम्ही ह्या सोमवारपासून म्हणजे उद्या उद्याचा जो सोमवार आहे तेव्हापासून सुरुवात करू शकता, तेव्हापासून शिवामूठ वाहू शकता. पुढचे अजून तीन चार सोमवार तुम्हाला मिळतील. दुसरी गोष्ट, मंदिरात जायचीच गरज आहे असंही काही नाही आहे. जर तुमच्या घरी पिंडी असेल तर मंदिरात जाऊन उगाच गर्दी करायची गरज नाही, तुम्ही घरी शिवामूठ वाहू शकता. आता शिवामूठ महा वाहायच्या पण दोन तीन पद्धती आहेत. एक तर काही जण नुसती अशी मूठ घेऊन नुसती अशी सोडतात, काही जण हे नुसती अशी आपण मूठ हे अशी सोडतात, काही जण शिवामूठ घेऊन अशी अंगठ्यावरनं पण सोडतात. तुम्हाला जे शक्य असेल तसं तुम्ही करू शकतात. अशी जबरदस्ती नाहीये की तुम्ही अशीच वाहा तशीच वाहा, जे तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही शिवामूठ वाहू शकता. सर्व काही छान होतं. All the best.